एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कुख्यात गुंड गजा मारणेच्या मिरवणुकीसाठी आलिशान वाहन पुरवणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. भाजपच्या एका पदाधिकाऱ्यासह 8 जणांना कोथरूड पोलिसांनी अटक केली आहे. त्याचबरोबर 6 आलिशान वाहनं सुद्धा जप्त करण्यात आली आहेत. आपल्याला माहिती आहे, गजा मारणे यांनी तळोजा जेल पासून ते येरवडा ते पुण्यापर्यंत मिरवणूक काढली होती, ज्यामध्ये 300 वाहनांचा ताफा होता. यातली 6 आलिशान वाहनं ज्यांनी पुरवली होती त्याला अटक करण्यात आली. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, धक्कादायक आहे हे, काय अधिक माहिती आहे याबद्दल?
यातली गंमत अशी आहे, गाडी आहे ती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची, नारायण गलांडेची मुळात, आणि ती हायर केली त्या भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी, राहुल दळवी यांनी, असं ते दावा आहे राष्ट्रवादीचे कार्यकर्ता, आणि ती गाडी वापरली गजा मारण्याच्या मिरवणुकीसाठी.
हम्म हम्म हम्म
आणि ह्या असे एक नाही तर आणखीन 2-4 राजकीय पक्षांच्या गाड्या आहेत त्या वापरल्या गेल्या त्या गजा गुंडाच्या मिरवणुकीमध्ये, गजा मारण्यासारख्या कुख्यात गुंडाच्या.
हम्म
म्हणजे याच्यातनं राजकीय कसा आश्रय असतो या गुंडांना हे पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. पण काल जेव्हा अजित पवारांनी आदेश दिले की कोणी असो उचला त्यांना, तेव्हाही सगळे अटक झालेत हे सगळे गुंड. पण याची कठोर कारवाई झाली पाहिजे, नुसतं अटक होऊन उपयोग नाही, तर पाळामुळापर्यंत गेलं पाहिजे. काल आपल्याला माहिती सीपीने स्वतः डिक्लेअर केले की गजा मारणे आता फरार आहे. नुसतं फरार असून उपयोग नाही, तर त्याच्या पुन्हा मुसक्या बांधून त्याच्या अख्ख्या टोळी जेरबंद केली तर ते होईल.
हम्म हम्म
आणि या सगळ्या कोणाकोणाच्या गाड्या होत्या ते सगळे पत्ते शोधून पोलिसांनी काढलेत, त्या सगळ्या गाड्या मालकावर गुन्हे दाखल झालेत. त्यातनं हे सगळे कनेक्शन बाहेर आलेत, पॉलिटिकल कनेक्शन हे गुंडांची.
हम्म हम्म
हे खूप धक्कादायक आहे, कारण आता महापालिका इलेक्शन आले तर आपल्याला माहिती आहे वर्षभरावर.
हम्म हम्म अगदी अगदी.
हां.
आणि चंद्रकांत, याबद्दलचे सगळे आणखी अपडेट्स आम्ही तुझ्याकडून घेत राहणार आहोत, कारण हे खरोखरच धक्कादायक आहे. एक तुरुंगातून सुटलेल्या गुंडाची मिरवणूक निघते ज्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल होता. या मिरवणुकीत 300 वाहनं असतात, तो ताफा त्यावेळेला काहीही पोलीस करत नाही, त्यानंतर मात्र कारवाई केली जाते. पण 300 वाहनांचा ताफा एका गुंडाच्या मिरवणुकीसाठी निघतो, हे खरोखर धक्कादायक आहे. याबद्दल.